पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी पोलिसांनी आता ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा अभिप्राय मागितलाय. त्या संदर्भात पुणे पोलिसांनी आता ससून रुग्णालयाला पत्र लिहिलंय. ससून रुग्णालयाच्या अहवालातील मुद्द्यांवरून पोलीस आता संभ्रमात आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या भूमिकेबद्दल विस्तृत माहिती द्यावी अशी मागणी आता पोलिसांनी केली आहे. पुण्यातील गर्भवती मृत्यू प्रकरणी पोलिसांनी आता ससून रुग्णालयाच्या वैद्यकीय समितीचा अभिप्राय मागितलाय. त्या संदर्भात पुणे पोलिसांनी आता ससून रुग्णालयाला पत्र लिहिलंय. ससून रुग्णालयाच्या अहवालातील मुद्द्यांवरून पोलीस आता संभ्रमात आहेत. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय आणि डॉक्टर सुश्रुत घैसास यांच्या भूमिकेबद्दल विस्तृत माहिती द्यावी अशी मागणी आता पोलिसांनी केली आहे.